जय महाराष्ट्र मित्रांनो, Mhetre loan consultancy च्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर खूप जणांचे आम्हाला प्रश्न येतात की कोणती बँक आम्हाला कर्ज देईल, त्यानंतर कोणता व्यवसाय करण्यासाठी आम्हाला किती कर्ज मिळू शकते, कोणकोणते व्यवसाय ह्या सरकारी योजनेतून आम्हाला त्या व्यवसायासाठी लाभ घेऊ शकतो. तर तुमच्या एक एक प्रश्नांची उत्तरे आज मी तुम्हाला देणार आहे. पहिला मुद्दा असा आहे की आम्ही ह्या या कास्टचे आहोत, तर आम्हाला त्या कास्टमध्ये लोन मिळू शकते का आणि ह्या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो का? तर मित्रांनो, तुमची कास्ट ओपन असेल, ओबीसी असेल, एस बी सी असेल, S C, S T, N T, V J N T किंवा इतर कोणतेही मागासवर्गीय असेल तरीही देखील तुम्हाला ह्या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. फरक फक्त असा राहतो की जे ओपन कॅटेगरीमध्ये आहेत त्यांना सरकारकडून पंचवीस टक्केपर्यंत अनुदान मिळते आणि जे कास्ट कॅटेगरीमध्ये आहेत त्यांना पस्तीस टक्क्यांपर्यंत अनुदान हे मिळते. आणि दुसरा मुद्दा राहतो की कोणकोणत्या बँकेमार्फत आम्हाला कर्ज दिले जाते. तर दुसरा मुद्दा जो तुमचा आहे की बँक कोणती कर्ज द्यायला तयार होते, गावाची दत्तक बँक कर्ज लागते का की इतर कोणत्याही बँकेतून आम्ही कर्ज घेऊ शकतो. त्या प्रकारे जर आपण विचार केला तर तुमची जी बँक ऑफ इंडिया आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, कॅनरा बँक असेल, सेंट्रल बँक असेल, H D F C bank सुद्धा आहे, I C I C I bank आहे, इंडियन ओव्हरसीज बँक आहे, त्यानंतर तुमचे जे Maharashtra bank, bank of Maharashtra आहे, bank of Hyderabad, bank of Karnataka, bank of Baroda, ह्या देखील ज्या बँक आहेत त्या बँकेतून तुम्हाला कर्ज मिळू शकते. ह्या सर्व राष्ट्रीयकृत बँका आहेत, त्याच्यामार्फत तुम्हाला कर्ज गव्हर्नमेंट थ्रू बँक देते. आणि जर तुमच्या काही थोड्याफार प्रमाणात जर आपण विचार केला तर इतर कोऑपरेटिव्ह बँक जे आहेत ते P D C C bank असेल, K D C C bank असेल, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, इचलकरंजीची कल्लाप्पाण्णा आवाडे बँक असेल, बारामती अर्बन बँक असेल किंवा असे जे आहेत त्या बँकेमार्फत देखील तुम्हाला कर्ज मिळू शकते. आणि तिसरा मुद्दा महत्त्वाचा की बाबा आम्हाला खूप जण काय विचारतात, तुम्ही फाईल प्रोसेस करून देता, सगळं तुमचं योग्य आहे, परंतु काही जणांना बँक कर्ज देत नाही. बँक कर्ज न देण्याची जी मुख्य कारणे आहेत सर्वांना लक्षात घ्या की तुमचं महत्त्वाचं म्हणजे सिबिल क्लिअर पाहिजे. जर तुमचे सिबिल खराब असेल तर बँक तुम्हाला कोणतीही कोणत्याही व्यवसायासाठी किंवा कोणतेही कर्ज देणार नाही. दुसरी गोष्ट, तुम्हाला बँकेने जर सिक्युरिटी मागितली तर त्यात तुम्ही जामीनदार वगैरे किंवा जर तुमचे कर्जाचे अमाऊंट ही पन्नास लाखापर्यंत असेल तर तुम्ही त्यांना काहीतरी मॉर्गेज देणे हे गरजेचे आहे. आपण साधारण एखाद्याकडून जर वीस लाख रुपये उसने घ्यायचे म्हटले तर तो आपल्याला सहज कर्ज देईल का किंवा उसने देईल का? नाहीच देणार ना. मग बँक देखील तुम्हाला कर्ज देताना थोडाफार तर विचार करणारच आहे. आणि महत्त्वाची गोष्ट राहते की बँकेला पुरेशी कागदपत्रांची पूर्तता करणे गरजेचं आहे. जर तुम्ही बँकेला आवश्यक कागदपत्रांची पूर्तता, योजनेची मंजुरी ह्या सर्व गोष्टी जर करून दिल्या तर बँक तुम्हाला विनाकारण कर्जासाठी टाळाटाळ करणारच नाही, याची हमी मी तुम्हाला देतो. तसेच खूप जण काय विचारतात की आता मला हा व्यवसाय करायचा आहे, हा व्यवसाय योजनेत बसतो की नाही. तर मित्रांनो, मी तुम्हाला सर्व्हिस आणि मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रात साधारण कोणकोणते व्यवसाय येतात किंवा जे रेग्युलरमध्ये रनिंगमध्ये व्यवसाय आहेत जे करून तुम्हाला लवकर प्रॉफिटमध्ये येता येईल किंवा तुमचा बिझनेस चांगल्या प्रकारे रन होईल, असे जे व्यवसाय आहेत त्याची एक यादी सांगतो. की बाबा तुम्ही ग्रामीण भागात असाल आणि शहरी भागात असाल तर तुम्ही कोणत्या भागात कोणत्या प्रकारचे व्यवसाय करू शकता त्याबद्दल एक बेसिक माहिती तुम्हाला देतो. जसे की तुम्ही जर आता ग्रामीण भागात व्यवसाय करत असाल तर ग्रामीण भागात शेतीपूरक व्यवसाय तसेच दूध धंदा आहे, पोल्ट्री फार्म असेल किंवा शेळीपालन अशा प्रकारचे छोटे मोठे व्यवसाय तुम्ही करू शकता. तसेच ग्रामीण भागात हॉटेल व्यवसाय देखील हा उत्तम प्रकारे रन केला जाऊ शकतो. आणि थोडं गॅरेज असेल किंवा कटिंग सलूनचं दुकान आहे, हे तुम्ही शहरी भागात आणि ग्रामीण भागात दोन्ही ठिकाणी करू शकता. मुख्यतः तुम्ही जर विचार केला तर आता शहरी भागात जिथे इंडस्ट्रियल पार्ट आहे येतो, पुणे, मुंबई, नाशिक, नगर असे जे ठिकाण आहेत तिथे तुम्ही व्यवसाय कोणता रन करू शकता. तर मोस्टली सिटीमध्ये कॅफे व्यवसाय, रेस्टॉरंट हा व्यवसाय अतिशय उत्तम प्रकारे रन होऊ शकतो. तसेच सिटीच्या शेजारी जर आपण विचार केला हायवे साईडला आपण हॉटेल, ढाबा टाईपचा व्यवसाय करू शकतो. म्हणजे हा व्यवसाय तुमचा डेली चलनातला पण आहे आणि त्याचा तुम्हाला भरपूर प्रमाणात फायदा देखील होईल. तर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये जर आपण विचार केला तर पायाच्या नेल पेंटपासून ते केसाच्या तेलापर्यंत म्हणजे जे सर्व आपल्याला डेली यूजसाठी ज्या वस्तू असतील त्या तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग करू शकता. स्टेशनरी गुड्स असतील किंवा इतर खाद्यपदार्थ असतील किंवा एखादे कपडे, हे सगळे म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग जी गोष्ट तयार करून विकली जाते त्या मॅन्युफॅक्चरिंग आयटमला सर्वांसाठी गव्हर्नमेंटकडून तुम्हाला पन्नास लाखापर्यंतचे कर्ज आणि कर्जाला पस्तीस टक्क्यापर्यंत अनुदान हे मिळू शकते. मित्रांनो, तुम्ही नक्की विचार करा की तुम्हाला जर कोणता व्यवसाय फायनल करायचा आहे, कोणत्या व्यवसायासाठी तुम्ही पात्र आहात, हा व्यवसाय तुमच्या भागात तुम्ही करू शकता. हा, तर तुमची तयारी असेल करण्याची तर नक्की आमच्यासोबत संपर्क करा योजने. तर मित्रांनो, आता ग्रामीण भागात देखील शेतकरी उद्योग करतात, म्हणजे काय करतात, फक्त गाय गोठा करतात. गाय गोठा हा सध्या आता सर्वात कॉमन व्यवसाय झालेला आहे. पण तुम्ही जर त्याच गाय गोठ्यासोबत जर दुधापासून दुग्धजन्य पदार्थ तयार करणे, खावा पेढा मॅन्युफॅक्चरिंग असेल किंवा छोटं तुमचं कुल्फी वगैरे, म्हणजे तुम्ही जर मॅन्युफॅक्चरिंग करून जर ते विक्री केली तर त्याचा बेनिफिट तुम्हाला खूप जास्त होईल आणि तुमच्या लोकल एरियामध्ये तुम्ही लवकर ग्रीप घ्याल. तुम्ही आसपासचे हॉटेल्स असतील किंवा जे बेकरी प्रोडक्ट्स विकणारे दुकानदार आहेत त्यांना जर तुम्ही सेल केलात तर त्यात तुम्हाला नफा जास्त मिळेल आणि मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट जे आहे ते लवकर खराब देखील होत नाहीत, तो तुम्हाला बेनिफिट आहे. पन्नास लाखापर्यंत तुम्हाला ह्या व्यवसायासाठी कर्ज देखील गव्हर्नमेंटकडून दिले जाते आणि तुम्हाला त्यासाठी जवळजवळ पस्तीस टक्के म्हणजे साडेसतरा लाख रुपये सबसिडी देखील सरकारी अनुदानामार्फत तुम्हाला मिळते. अशा प्रकारे जर तुम्ही व्यवसाय करायला घेतले तर म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर ग्रीप घेता येईल. मॅन्युफॅक्चरिंगचा जर आपण विचार केला मित्रांनो तर पाणी बॉटल मॅन्युफॅक्चरिंग असेल, त्यानंतर तुमचा जारचा आहे, त्यानंतर तुम्ही जर फर्निचर मॅन्युफॅक्चरिंग युनिट असेल, तसेच कंपाऊंड तार, तसेच तुमचा जर विचार केला तर तुम्ही म्हणजे मॅन्युफॅक्चरिंगमध्ये छोटे छोटे आयटम, खिळे असेल किंवा चेअर मॅन्युफॅक्चरिंग असेल, तुमचे पर्स असतील, बेल्ट मॅन्युफॅक्चरिंग, म्हणजे हे जे मॅन्युफॅक्चरिंगचे आयटम आहेत ह्या प्रकारे तुम्ही मोबाईल कव्हर मॅन्युफॅक्चरिंग असेल, stand manufacturing, charger, portable cable manufacturing unit, हे छोटे छोटे जे युनिट आहेत ते चालू करू शकता तुम्ही. तसेच जर बेकरी प्रोडक्ट आहेत, बेकरी प्रोडक्ट मॅन्युफॅक्चरिंग हा देखील अतिशय उपयुक्त असा व्यवसाय आहे. आता सध्या नूडल्स मॅन्युफॅक्चरिंग युनिट, हे जे मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहेत किंवा वेगवेगळ्या प्रकारचे ऑइल्स असतील, सा तुमचे सोप, साबण, शॅम्पू हे देखील तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग करू शकता. मित्रांनो, तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग कोणता व्यवसाय करायचा आहे हे जर तुम्ही डिसाईड केलं तर त्यासाठी तुम्हाला एक साधारण जर विचार करायला गेलात तुम्ही तर पूर्ण पस्तीस ते चाळीस लाखापर्यंत सहज कर्ज तुम्हाला बँकेमार्फत दिले जाऊ शकते आणि त्याला सबसिडी देखील तुम्हाला गव्हर्नमेंट प्रोव्हाइड करते. तर तुम्हाला देखील नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, सरकारी योजनेचा लाभ घ्यायचा आहे तर आजच आमच्याशी संपर्क करा. आमचा संपूर्ण पत्ता आहे लीलावती कॉम्प्लेक्स, गुळवेनगर दोन, अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मित्रांनो, आमची ही जी सेवा आहे सरकारी योजनांची मंजुरी आणि बँक कर्जासाठी तुम्हाला जी कागदपत्रे लागतात त्याची पूर्तता आम्ही सर्व महाराष्ट्रात म्हणजे महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात करतो. तुम्हाला देखील ह्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे तर नक्की आमच्याशी संपर्क करा आणि आमची ही जी व्हिडिओ आहे ती तुमच्या नवीन व्यवसाय सुरू करणाऱ्या मित्राला किंवा तुमच्या नातेवाईकांपर्यंत नक्की पोहोचवा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आमच्या इंस्टाग्राम पेजला जवळजवळ एक लाख पन्नास हजारच्या आसपास फॉलोअर्स झालेले आहेत. तर यूट्यूबला देखील तुम्ही सबस्क्राईब करून आमचे मनोबल वाढवा, म्हणजे आम्हाला देखील नवीन नवीन व्यवसायाची माहिती तसेच नवीन पूर्ण व्यवसायासाठी तुम्हाला जे भांडवल लागणार आहे, जी काय माहिती लागणार आहे त्याची सर्व आम्ही तुम्हाला माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न नक्की करू. जय महाराष्ट्र.